रामकृष्ण हरी माऊली. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधिले. या अभंगाप्रमाणे आज आपण आमच्या आम्ही वारकरी आणि गजर मुक्ताईचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत या वारीतील नवीन नवीन अपडेट्स आणि अविस्मरणीय क्षण आपल्या दृष्टीस आपण पाडणार आहे आणि आपल्याला याचा अनुभव आपण आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तरी पाहत रहा गजर मुक्ताईचा यूट्यूब चॅनल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. आज कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांच्या पालखीचा सोहळा, म्हणजेच पालखीचं या ठिकाणी आजचा जो मुक्काम आहे तो नातेपुते या ठिकाणी आहे आणि तेथूनच अवघ्या बाराच किलोमीटरवरती एक पुरातन शिवमंदिर शिवालय या ठिकाणी आहे, शिखर शिंगणापूर या ठिकाणी. या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. शिखर शिंगणापूर या ठिकाणी अत्यंत पुरातन महादेवाच्या मंदिराच्या दर्शनासाठी आपण बघू शकता. महादेवाचं हे मंदिर एकदम अत्यंत पुरातन असून हे मंदिर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण बनलेलं आहे. पूर्ण दगडाच्या कोरीव कामामध्ये या मंदिराचं जीर्णोद्धार झालेला आहे आणि अत्यंत पुरातन, जवळपास आपल्या जमिनीपासून तर पाचशे फूट उंचीवर असणारं हे शिखर आणि या शिखरावर असणारं हे सातारा जिल्ह्यातील मंदिर आपण बघू शकता. आपण आम्ही आता या मंदिरावरती वरती जात आहोत. त्यानंतर मंदिरामध्ये वरती गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला शिवपार्वती यांच्या विवाहाचं स्थान या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि ते झाल्यानंतर लगेच वरती महादेवाचं एक पुरातन मंदिर या ठिकाणाहून बरीच भाविक मंडळी या पुरातन मंदिराच्या दर्शनासाठी आलेले आहेत. या ठिकाणी भरपूर अशी लाखोच्या संख्येनं या ठिकाणी गर्दी या महादेवाच्या मंदिरासाठी झालेली आहे. या ठिकाणी मोठा महादेव म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. आपण बघू शकता या मंदिराचा कळस हा सुवर्णाने मढलेला कळस आहे आणि अत्यंत उंच शि-, शिखरावर हे मंदिर स्थापित आहे. तरी पण सुद्धा बरीच भाविक मंडळी या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत, आपण बघू शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी एक यादवकालीन शिवमंदिर सुद्धा आहे. अत्यंत पुरातन शिवमंदिर, यादवकालीन मंदिर या ठिकाणी स्थित आहे. आणि हे असं या ठिकाणी सांगतायत की यादव यादवांच्या काळामधलं हे मंदिर या ठिकाणी आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार हा यादवांनी केलेला आहे. असं हे मंदिर या ठिकाणी बरीचशी भाविक मंडळी दर्शनासाठी आलेली आहेत. आपण थोडक्यात त्यांना आता त्यांच्या प्रतिक्रिया विचारू. आपण माऊलींना लगेच दोन मिनिटांमध्ये आपण विचारणार आहोत की किती वेळेपासून या ठिकाणी थांबलेले आहेत. दर्शन बारी लागलेली आहे. आपण या ठिकाणी विचारू. रामकृष्ण हरी माऊली, अं, किती वेळापासून आले दर्शनाला तुम्ही?
रामकृष्ण महाराज. चार घंटे झाले.
चार तास झाले. बरं, कुठून आले तुम्ही?
न- न- हे बरड वारी.
वारीतून, बरडवरून नातेपुते.
बरड.
मग तिथून आले कशाने?
पाय पाय आलो.
चालत चालत आले. बघा, बारा किलोमीटरचा प्रवास नातेपुते या क्षेत्राहून या ठिकाणी चालत चालत वारी अत्यंत आनंदात. आणि किती वाजता निघले सकाळी?
सकाळी सातला.
सकाळी सातला निघले इथून नातेपोतेवरून.
हा.
रात्री बरडवरून किती वाजता निघले?
बरडून तीनलाच निघालो.
बरं, काय वाटतं वारीबद्दल?
चांगला आनंद आहे.
आनंद आहे का?
आनंद आहे.
बर, बघा, अत्यंत गजर मुक्ताईचा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मा-, भाविकांच्या या ठिकाणी जमलो आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बरं, काय कधीपासून वारीला लागले तुम्ही? किती वाजता निघले?
आम्ही पौर्णिमा झाला दुसऱ्या दिवशी लागलो वारीला.
अच्छा,
ना निघालो का घरून.
घरून निघले.
हो.
हा
मग ठेपे करत हे करत आळंदीला गेलो.
हा,
आळंदीहून चालत हाव.
अच्छा. आणि इथं या आपल्या शिखर शिंगणापूरला आल्यानंतर किती किती वेळापासून या बारीमध्ये लागले?
शिखर शिंगणापूरला आम्ही सात वाजता येऊन पोहोचला. दर भरडगावहून आलात, एकला उठलात रात्री.
अच्छा,
तिथून पाय पाय चालत आलात नात्या पोत्याला.
वा, एक वाजतापासून नातेपोतेवरून अ, ते चालत आले आणि इकडे शिखर शिंगणापूरला इथं महादेवाच्या मंदिरात मध्ये दर्शनासाठी एस टी आले.
मग एस टी आलात.
बरं, या बारीमध्ये किती वेळ झाला तुम्हाला लागून?
हो, सात सात वाजल्यापासून आम्हाला सात वाजले.
सात वाजतापासून. सात वाजतापासून या ठिकाणी बारीला लागलेले आहेत आणि अजून अजून दर्शनाला मला तरी वाटतं की दोन तीन तास लागतीलच दर्शनाला. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविक मंडळी अत्यंत उत्सुक आहे आणि बघू शकता आपण किती गर्दीमध्ये दर्शनासाठी उत्सुक मंडळी या ठिकाणी आहेत. अजून एक नवीन पद्धत आहे ती म्हणजे ढोल वाजवण्याची. आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी या ठिकाणी ढोल वाजवला जातो त्यांच्या नावाने, त्यांचं नाव सांगायचं आणि ज्यांच्या हातून उद्धार करायचा त्यांचं नाव सांगायचं. या दोन्ही कामासाठी या ठिकाणी एक ढोल वाजवण्याची पद्धत आहे. नाव सांगितल्यानंतर ढोल वाजवला जातो आणि असं म्हणतात की या ढोल वाजवल्यानं त्या पूर्वजांचा उद्धार होतो आणि हे अत्यंत पवित्र देवालय या ठिकाणी आहे. मी परत एकदा भाविकांना विनंती करतो की जर या ठिकाणी येण्याचा योग आला तर पुन आवर्जून या ठिकाणी दर्शनासाठी येण्याची कृपा करावी. रामकृष्ण हरी.